मित्रांनो, आपल्या दमदार शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आपल्या गावातील भीमराव पाटील याने कॅनलच्या पाण्याची अडचण निर्माण झाल्यामुळे गेल्या वेळेला काय झालं, आपल्या इसगावला पाणी अत्यंत कमी स्वरूपात मिळालं, त्यामुळं शेतातील विहिरीने ओढ दिलेली आहे. मग त्यामुळे अशी अडचण निर्माण झाल्यामुळं कॅनलमधील जो गाळ होता तो गाळ काढण्याचं काम त्यांनी स्वतः लोकवर्गणीतून आणि स्वतःच्या कष्टानं स्वतः तीन दिवस इथं थांबून ते काम करून घेतलेलं आहे. तर कशा पद्धतीनं हे गाळ काढण्याचं काम त्यांनी केलं ते आपण त्यांना विचारूया. पाटील,
हॅलो हॅलो, काय झालेलं आहे? स्वतःचे दोन वाहनं, दोन ट्रॅक्टर, दोन जे सी बी, तीन दिवस असं उन्हातल्या उन्हात त्यांच्यापाशी बसून सहकार्य करून सगळ्या गावाला म्या सहकार्य करून पाणी गेल्या बारीनं मिळलेलं नाही आमच्याला इसगावला आणि विणक्या हातीत बी मिळलेलं नाही. म्या स्वतःनं उन्हात काम उभा राहून दोन ट्रॅक्टर जे सी बी तीन दिवस चालवले आणि स्वतःनं मोहरं होऊन गाळ काढलेला आहे म्या.
बरं, आता हे तुम्ही लोकवर्गणीतून गाळ काढून घेतला, तर या
लोकवर्गण गावातनं मदत सगळ्या लोकांनी गावातल्यांनी मदत केली, पाचशे रुपये देऊन सगळ्यांनी मदत केल्यामुळं मी मोहरं होऊन काम केलेलं आहे.
मग तुम्हाला या पैशासाठी इरिगेशन ऑफिस कडून काय, सरकारी खात्याकडून काय मदत मिळावी अशी तुमची अपेक्षा आहे का?
आम्हाला सहकारी शासनाकुंड, आमदार कुंड, पेरिंगा शिंदे कुंड आम्हाला काय सहकार्य झालीच पाहिजे. आम्ही तर मोहरं होऊन केलेलं आहे काम आणि गावाने सहकार्य भरपूर केल्यामुळं आमचा गाळ निघाला आणि नऊ वर्षे गाळ काढलेला नाही आम्हाला डिपार्टमेंटच्या माणसाने सांगितले.
मग आता हे पाण्यातील जे पांद किंवा जे गाळ काढलेला आहे, मग त्यामुळे आता तुम्हाला शेवटपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळेल याची खात्री तुमच्या मनामध्ये निर्माण झाली आहे.
आम्हाला पाणी मिळेल म्हणून ही गाळ काढल्यामुळं तुंबाचं पाणी बंद होतं या आणि पाणी तुंबत होतं, मगून कॅनेल मागं फुटत होता आणि देगावला वायपट पाणी कमीत कमी बारा दिवस गेलेलं आहे. दोन दारं वायपट गेलेले पाणी, ते आम्हाला पाणी आता फुगत नाही, त्याच्यामुळं आम्हाला पाणी मिळेल म्हणून आम्हाला आशा आहे.
तर आता भीमराव पाटील स्वतः काय म्हणतात की हा गाळ काढल्यामुळे, कॅनॉलमधील गाळ काढल्यामुळे नक्कीच शेवटपर्यंतच्या शेतकऱ्याला भरपूर पाणी मिळेल आणि पाणी पाण्याची शाश्वती त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळं आता हा प्रश्न तुर्तास तरी त्यांनी निकाली काढलेला आहे आणि इथून पुढेही अशा प्रकारची कामं सम-, समाज उपयोगी कामं करण्यासाठी ते पुढे नेहमीच त्यांची गावात धडपड असते.
गेल्या बारीला पाणी मिळालं मिळालं होतं का ते सांगा.
तर
गेल्या वेळेस पाणी मिळालं होतं का त्यांना प्रश्न विचार.
बरं, गेल्या वेळेला हे गाळ काढायच्या अगोदर तुम्हाला पाण्याची काय अडचण झाली होती?
पाणी मिळालंच नाही, आमच्या धानाला पाणी मिळालं नाही, आम्हाला प्यायला पाणी मिळालं नाही. आता सध्याला दोन तास नव्हा अर्धा तास मोटर चालते, पूर्ण बरकुशीन फक्त हिरीचं झालं नाही आणि बोरला बी झालं नाही. पाण्याची अडचण अशी पाणी प्यायला मिळे नाही आम्हाला सध्याला. आता सध्याला त्याच्यामुळं वाफ्याने पाणी आणि धानाला बी पाणी मिळालेलं नाही.
जवळजवळ पाचशे फूट अंतरापर्यंत गाळ याने काढलेला आहे.
सव्वा सव्वा किलोमीटर गाळ काढलेला आहे पूर्ण आणि वाहनं तीन दिवस चालले ती, दोन ट्रॅक्टर आणि जे सी बी.
बरं, हे काम चालू असताना तुम्हाला तुमच्या इरिगेशन कडची काय अधिकारी लोक वगैरे काय भेट देण्यासाठी आली होती का?
मला सगळी येऊन काढली, सहकारी गाववाल्याने केली म्हणून अधिकारी मला अं, रावसाहेब साहेब मला अधिकारीनं गाववाल्यानं मदत केली भीमा डोक्यामुळं म्हणून गाळ निघाला आहे म्हणून त्यांनी रावसाहेबनं मला सांगितलेलं आहे.
बरं, अशा प्रकारची समाजाच्या हिताची कामं धडपडीने करणारा माणूस म्हणून त्यांची आपल्या इसगावमध्ये ओळख आहे आणि अशीच कामं त्यांनी वरच्यावर करत जावं. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके,
बंद.
याच ना आता पाण्यात बाहेर मासं पकडून केलं का बंद?
हम्म. बंद करा.
जाते शिंदीला आता सगळ्या जाते दादा.
केलं नाही का?
जाऊ.